मराठी जी केचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, थिओसॉफिकल सोसायटीचे संस्थापक कोण आहेत? थिओसॉफिकल सोसायटीचे संस्थापक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक मॅडम हेलेना ब्लावस्की हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक बँकेची खाजगी शाखा असे कोणाला म्हटले जाते? जागतिक बँकेची खाजगी शाखा असे कोणाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन I F C हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, परकीय मदत खालीलपैकी कोणत्या खात्यात गणली जाते? परकीय मदत खालीलपैकी कोणत्या खात्यात गणली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक भांडवली खाते मध्ये गणले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? तर ऑप्शन क्रमांक तीन लखमत जैन समिती यांनी केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, ग्रामपंचायतीचा दैनंदिन राज्यकारभार डॅश डॅश पाहतात. ग्रामपंचायतीचा दैनंदिन राज्यकारभार डॅश डॅश पाहतात. तर ऑप्शन क्रमांक दोन ग्रामसेवक पाहतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, ग्रामपंचायतीला अर्ज कोण मंजूर करू शकतो? ग्रामपंचायतीला अर्ज कोण मंजूर करू शकतो? तर ऑप्शन क्रमांक तीन जिल्हा परिषद हे ग्रामपंचायतचे अर्ज मंजूर करू शकतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, राज्यातील नागरिकांना मोफत कॅशलेस विमा संरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? राज्यातील नागरिकांना मोफत कॅशलेस विमा संरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, खालीलपैकी कोणते भूमीय वारे आहेत? खालीलपैकी कोणते भूमीय वारे आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक मतलई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, किनारपट्टीच्या प्रदेशात साधारणतः कोणत्या प्रकारची वने आढळतात? किनारपट्टीच्या प्रदेशात साधारणतः कोणत्या प्रकारची वने आढळतात? तर ऑप्शन क्रमांक तीन कांदळवन दलदल प्रकारची वने आढळतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, डॅश डॅश यांच्या शिफारशीने कृषी मूल्य आयोग अस्तित्वात आले. डॅश डॅशच्या शिफारशीने कृषी मूल्य आयोग अस्तित्वात आले. तर ऑप्शन क्रमांक एक अन्नधान्य किंमत समिती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, डॉक्टर सुरेश तेंडुलकर अभ्यास गटाच्या शिफारशीप्रमाणे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब डॅश डॅश निकषाने ठरवावी. डॉक्टर सुरेश तेंडुलकर अभ्यास गटाच्या शिफारशीप्रमाणे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब डॅश डॅश या निकषाने ठरवावी. तर ऑप्शन क्रमांक एक उपभोक्त्याचा खर्च नुसार ठरवावी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणते संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते? खालीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकते? तर ऑप्शन क्रमांक एक भारतीय संसद स्थापना करू शकते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक कोणता? एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन विषाणू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, कोणते कोर्ट देशातील पहिले पेपरलेस कोर्ट बनले आहे? कोणते कोर्ट देशातील पहिले पेपरलेस कोर्ट बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन केरळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा ही तेलंगणा राज्याच्या सीमेशी कमीत कमी लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन यवतमाळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अकोलामध्ये स्थित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन चिल्का ओरिसा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, माथेरान थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी वातावरणाचा सर्वात खालचा स्तर कोणता? खालीलपैकी वातावरणाचा सर्वात खालचा स्तर कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक तपांबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंच्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, सागराला भरती हे प्रामुख्याने डॅश डॅश आकर्षणामुळे येते. सागराला भरती हे प्रामुख्याने डॅश डॅश आकर्षणामुळे येते. तर ऑप्शन क्रमांक तीन चंद्राच्या आकर्षणामुळे येते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार शुक्र हा पृथ्वीचा सर्वात जवळचा असणारा ग्रह आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कुठे? महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, विदर्भात डॅश डॅश हे लोकनाट्य फार प्रसिद्ध आहे. विदर्भात डॅश डॅश हे लोकनाट्य फार प्रसिद्ध आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन गंगासागर हे लोकनाट्य फार प्रसिद्ध आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, मोडक सागर धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? मोडक सागर धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वैतरणा नदीवर मोडक सागर धरण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, तापी पांझरा संगम खालीलपैकी कुठे आहे?
तापी पांझरा संगम खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मुडावद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, कृष्णा वेण्णा संगम खालीलपैकी कुठे आहे? कृष्णा वेण्णा संगम खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन माहुली या ठिकाणी कृष्णा वेण्णा संगम आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, गोदावरी प्रवरा संगम खालीलपैकी कुठे आहे? गोदावरी प्रवरा संगम खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार टोके हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नाशिक या जिल्ह्यामध्ये साल्हेर मुल्हेर हा किल्ला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, दलहस्ती ऊर्जा निर्मिती ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? दलहस्ती ऊर्जा निर्मिती ऊर्जा केंद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक चिनाब नदीवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय हे ओरस या ठिकाणी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, कृष्णा एरणा संगम खालीलपैकी कुठे आहे? कृष्णा एरणा संगम खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन ब्रह्मनाळ या ठिकाणी कृष्णा एरळा संगम आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, गोदावरी प्राणहिता संगम खालीलपैकी कुठे आहे? गोदावरी प्राणहिता संगम खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सिरोंचा या ठिकाणी गोदावरी प्राणहिता संगम आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभाग पर्जन्यछायेच्या प्रदेशात येतो? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभाग पर्जन्यछायेच्या प्रदेशात येतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशात आहे? शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार म्यानमार या ठिकाणी शॉनचे पठार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, जगाची विभागणी किती खंडात झाली आहे? जगाची विभागणी खालीलपैकी किती खंडात झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सात खंडामध्ये झालेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गोदावरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, महाराष्ट्राला सुमारे डॅश डॅश किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे. महाराष्ट्राला सुमारे डॅश डॅश किलोमीटर लांबीचा सागरी किनारा लाभला आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन सातशे वीस किलोमीटरचा लांबीचा सागरी किनारा लाभला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन सुकुमा या जिल्ह्याची सीमा सुकुमा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, कोयना धरणातील जलाशय डॅश या नावाने ओळखला जातो. कोयना धरणातील जलाशय डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. तर ऑप्शन क्रमांक चार शिवसागर या नावाने ओळखला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक साल्हेर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सिकंदराबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, कृषी क्षेत्रातील पीतक्रांती म्हणजे कोणत्या उत्पादनातील वाढ होईल? कृषी क्षेत्रातील पीतक्रांती म्हणजे कोणत्या उत्पादनातील वाढ होईल? तर ऑप्शन क्रमांक तीन तेलबिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, सन दोन हजार सातमध्ये कोणता देश सार्कचा आठवा सदस्य बनला आहे? सन दोन हजार सातमध्ये कोणता देश सार्कचा आठवा सदस्य बनला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अफगाणिस्तान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, पहिली स्त्री कादंबरीकार कोण? पहिली स्त्री कादंबरीकार कोण? तर ऑप्शन क्रमांक चार सखुबाई तांबेकर ही पहिली स्त्री कादंबरीकार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात दिसून येते? महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात दिसून येते? तर ऑप्शन क्रमांक चार माडिया गोंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, औदुंबर हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? औदुंबर हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सांगली जिल्ह्यामध्ये औदुंबर हे देवस्थान आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, पृथ्वीच्या मध्यातून जाणाऱ्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? पृथ्वीच्या मध्यातून जाणाऱ्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन विषुववृत्त म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, सरदार सरोवर हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? सरदार सरोवर हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सरदार सरोवर हा प्रकल्प नर्मदा नदीवर आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल.